नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नेरूळ प्रभाग क्रमांक 88चे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी यांच्या आयोजनातून तसेच संदीप नाईक प्रतिष्ठानच्या सौजन्यानं ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन नेरूळ सेक्टर 15 येथील श्री दत्त मंदिर सभागृहात करण्यात आले होते. अशा या कार्यक्रमात भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, दत्त मंदिराचे दिगंबर महाराज, प्रभाग 88चे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी, शिल्पा कांबळी, माजी परिवहन सभापती प्रदीप गवस, मंडळ अध्यक्ष कुणाल महाडिक, माजी मंडळाध्यक्ष अशोक चॅटर्जी, रुचिता करपे आदी मान्यवरांसह भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं नेरुळकरवासी उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसेच छत्री वाटप करण्यात आले.
आज खूप मोठा योग आहे. आज दत्त मंदिरामध्ये गुरुजींच्या समवेत आज ज्येष्ठांचा सन्मान होतोय, हे आम्ही आमचं सगळ्यांचं भाग्य समजतो. गुरुजी असतील किंबहुना आज हे मंदिर असेल, आदरणीय नाईक साहेबांची या मंदिरावरची श्रद्धा आणि ह्या परिसरामध्ये आदरणीय नाईक साहेबांच्या सोबत अनेक वर्षापासून काम केलेले त्यांचे सर्व सहकारी, त्यांना देखील आज भेटण्याचा योग आला. सुरेशजी शेट्टी असतील, कुणालजी महाडिक असतील, करपे मॅडम असतील, कांबळे मॅडम असतील, गवसजी असतील आणि सर्वच सगळे कार्यकर्ते किंबहुना भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, एक आनंदाचं वातावरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बघायला मिळालं. ज्येष्ठांचं एकत्र येणं हे देखील आनंददायी आहे. या विशेष या वॉर्डमध्ये काश्मीर टू कन्याकुमारी महाराष्ट्रातल्या सर्व प्रांतात, प्रत्येक जिल्ह्यातील आणि देशातल्या प्रत्येक प्रांतातील प्रतिनिधित्व या विभागामध्ये आहे आणि सर्व नागरिक आनंदामध्ये राहत आहेत, एकमेकांच्या सुखदुःखात जात आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या जीवनामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम केलेले, कोणी शेतकरी म्हणून काम केलं आहे, कोणी कामगार म्हणून काम केलं आहे, कोणी बँकेचा मॅनेजर म्हणून काम केलं आहे, कोणाचा व्यापार आहे, कोणाचा उद्योग आहे, कोणी मुख्याध्यापक आहे, कोणी शिक्षक आहे. आणि ज्या महिला भगिनी आहेत त्यापैकी काही गृहिणी आहेत आणि काही स्वतः गृहिणी असूनसुद्धा अनेक क्षेत्रांमध्ये काम केलेल्या महिला, यांचं योगदान संपूर्ण त्यांच्या परिवाराकरता किंवा या शहराकरता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या देशाचं भवितव्य, भविष्य जी लहान मुलं आहेत त्यांना घडवण्याकरता एक महत्त्वाची भूमिका हे ज्येष्ठ बजावत असतात. त्यामुळे त्यांचा सन्मान आमच्या हातून होणं हे आम्ही सगळे आमच्या कार्यकर्त्यांचा सन्मान. वाटप मी कधी माझ्या एकाही माझ्या भाषणामध्ये किंवा उल्लेखामध्ये केलेला नाही आहे. हे एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण जाणं हे त्याचं एक निमित्त आहे, परंतु ह्याचा खरा उद्देश आहे की या ज्येष्ठांचा सन्मान करणं, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं आणि ते एकत्र आल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनानं या शहराची घोडदौड सुरू होणं. बाकी आपण कोण आपल्याला चांगलं सूचना करू शकतो, कोण आपल्याला चांगल्या मागण्या करू शकतो, तर हे ज्येष्ठ असतात. कारण त्यांना असं काही स्वतःकरता काही हवं नसतं. आपलं जीवन जे जगलं आहे त्यांचा मिळालेला अनुभव आणि त्या माध्यमातून काहीतरी चांगलं घडावं ही त्यांची मनापासून धारणा असते. त्यामुळे अत्यंत स्वच्छ असं त्या ठिकाणी मार्गदर्शन किंवा स्वच्छ सूचना या ज्येष्ठांच्या माध्यमातून मिळत असतात आणि त्यांना भेटल्याचा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त केल्याचा आनंद हाच माझ्याकरता सकारात्मक काम शहराकरता करण्याकरता प्रेरणादायक ठरत असतो.
आपण ज्या विधानसभेत कार्यक्रम घेतला त्या विधानसभेत नगरसेवक असो या कार्यकर्ता असो या पदाधिकारी, प्रत्येक मुखी एकच आहे, बेलापूरचा विधानसभेचा भावी आमदार म्हणून आपल्याकडे पाहिजे.
बाकी एक जनसेवक म्हणून लोक आपल्याकडे बघत असतात आणि पक्ष ही जी काही रचना आहे त्या माध्यमातून लोकांच्या जनतेच्या हिताचे निर्णय आपल्याला करायचे असतात आणि याकरता आपण काम करत राहावं. मिळालेल्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात, ते आपलं मत व्यक्त करत असतात आणि या सर्व परिस्थितीमध्ये जी काही जबाबदारी माझ्याकडे येईल त्या जबाबदारीच्या माध्यमातून एक सेवा आणि समर्पण या विषयाच्या माध्यमातून एक चांगला शहराचा विकास साधण्याचा प्रयत्न हा मी येणाऱ्या आगामी काळात करणार आहे.
प्रभाग क्रमांक 88च्या वतीनं घेण्यात आलेल्या या ज्येष्ठ नागरिक सत्कार आणि छत्री वाटप कार्यक्रमाचा लाभ प्रभागातील शेकडो नागरिकांनी घेतला. या प्रसंगी बोलताना माजी नगरसेवक सुरेश शेट्टी यांनी नेरूळमधील पुनर्विकासाचा प्रश्न सोडवण्याकरिता बदल गरजेचा आहे आणि त्यामुळेच येत्या विधानसभा निवडणुकीत बेलापूर विधानसभेतून जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांना आमदार म्हणून निवडून आणण्याकरिता भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता आणि येथील स्थानिक जनता तत्पर असल्याचं याप्रसंगी म्हटलंय.
आज वार्ड नंबर प्रभाग नंबर 88 में दत्त मंदिर का जो हॉल में संदीप नायक प्रतिष्ठापन का माध्यम से आज ज्येष्ठ नागरिक का सत्कार समारंभ हुआ, जो छाता वाटप करने का प्रोग्राम वार्ड का नगर सेविका शिल्पा कांबळी और सुरेश शेट्टी हम लोग आयोजन किया. ये जो संदीप नाइक साहब का जो आने वाला जो 4 तारीख का जो उनका जन्मदिन के लिए शुभेच्छा दिया और शुभेच्छा देते हैं संदर्भ हम लोग सबका जो आशा है आने वाला जो अक्टूबर नवंबर में जो इलेक्शन है आमदार का, वो आम इलेक्शन में भारतीय जनता पार्टी की तरफ से उम्मीदवार अपना संदीप नाइक होना चाहिए. संदीप नाइक का माध्यम से संदीप नाइक जीत के आके अपना पूरा नेरुल का पुनर्विकासन का जो काम उनका माध्यम से होना चाहिए बोल के हम लोग सब आशा व्यक्त किया. ये वही सब में जो संदीप नाइक साहब भी जो भरोसा दिया, मैं जो ये जो पुनर्विकासन का काम के लिए जो जनता के साथ में मिलके काम करके आपका जो समस्या दूर करेगा, ऐसे जो उनका जो भाषण में उन्होंने बोल दिया. दत्ता मंदिर का जो स्वामी महाराज ने जो उनका आशीर्वचन सबको दिया, आशीर्वचन देते टाइम में उन्होंने भी जो उनका जो आशा व्यक्त किया, जो नवी मुंबई का जो प्रतिष्ठित जो नेता है जो गणेश जी नाइक साहब, उनका सुपुत्र है संदीप जी नाइक साहब, आने वाले इलेक्शन में जो उम्मीदवार और जो आमदार बन के इधर होना चाहिए बोल के श्री दत्ता दिगंबर स्वामी से जो प्रार्थना किया, वही इनका प्रार्थना के हिसाब से हम लोगों सब आशा है आने वाला जो इलेक्शन में संदीप जी नाइक साहब आमदार बन के हम लोगों सबका जो इधर वार्ड का जो समस्या दूर हो जाएगा.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 88मध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम श्री संदीप नाईक प्रतिष्ठानातर्फे आयोजित केला होता. आपण बघतोय की संदीप प्रतिष्ठानातर्फे पूर्ण नवी मुंबईमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम राबविण्यात येत आहेत, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात येतो. कारण ज्येष्ठ नागरिक हे आपल्या घरचे एक मोठे प्रतिष्ठित माणसं असतात की ज्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटला तर आपण कुठल्याही संकटातून आपण पार जाऊ शकतो किंवा आपला विजय हा नक्की होऊ शकतो. त्यामुळे आशीर्वाद मिळण्यासाठी प्रत्येक वॉर्डमध्ये एक ओळख निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या इथे घेण्यात येत आहे. त्यामध्ये आज आपण वॉर्ड क्रमांक 88 नेरूळमध्ये हा कार्यक्रम घेतला. आपण दत्त मंदिर हॉलमध्ये हा कार्यक्रमाचे आयोजन केलं गेलं होतं सेक्टर 15मध्ये. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती ही आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष श्री संदीपजी नाईक साहेब यांनी लावली होती. त्यांच्या शुभ हस्ते आपण हा कार्यक्रमाला सुरुवात केली होती. आणि त्यानंतर आपले परिवहन सभापती गवत साहेब होते, आपले मंडल अध्यक्ष कुणाल महाडिक होते आणि त्याचप्रमाणे माजी मंडल अध्यक्ष अशोक चटर्जी साहेब होते, रुचिता करपे मॅडम होत्या, आमच्या पूर्ण कार्यकर्त्या होते आणि कार्यकर्त्या महिला होत्या आणि वॉर्डमधील भरपूर नागरिकांनी याचा फायदा घेतलेला आहे, ज्यांना आपण आज छत्री वाटप आणि त्यांना संघ सत्कार आपण आज केलेला आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.